नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कराड. आवक आहे 99 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे 25,545 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे 717 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1450 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 253 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 1580 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव. आवक आहे 25 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे 3000 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1375 रुपये.